स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी ना लेकीला असे उठवत होते आणि थोडासा लाड केल्यावर लेक अशी उठून बसली बरं का. मग तिचा असा गोडपा घेतला आणि आंघोळ केल्यावर तिला असा संसार सेट काढून दिला बरं का. संसार सेट म्हणजे लेकीचा संसार सेट. आणि मग ती अशी खेळत बसली होती. तर आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का. दुर्बिणीतून लेकीला काय दिसतं कोणास ठाऊक, पण असू दे. तर आज लेकीला अक्षय तृतीयेनिमित्त साडी घालायची होती. कारण मी साडी घातली की तिला साडी हवीच असते बरं का. तर अशी रडून रडून साडी नेसवायला लावली आणि असा मेकअप करायला लावला. मग काय हाय नव्हता ते घरातलं सगळे दागिने तिच्या अंगावर घातले बरं का. मस्करी करते हो, नकलीच दागिने घातले, पण तिला जेवढे जपेन तेवढेच घातले बरं का. मग अशा दोन माळा घातल्या आणि लेकीला साडी घातल्यावर खूप छान वाटत होतं बरं का. आणि तिला ना वर टेरेसवर फोटोशूटसुद्धा करायचा होता. काहीही नवीन घातला ना की तिचं पहिलं असते की माझे फोटो काढ, माझं फोटोशूट कर. नथ घातली तर लेकीने नको नकोच म्हटले बरं का, टोचते अशी म्हणाली आणि मग शेवटी म्हटलं नथ नकोच. मग असे मस्त छोटेसे कानातले घातले तर लेकीने असे विचित्र विचित्र चेहऱ्याचं एक्सप्रेशन केलं बरं का. तर सण म्हटला ना की बायकांना सजायला धजायला खूप आवडतं. तर तसंच काहीतरी माझ्या लेकीच्या बाबतीत आहे बरं का. कोणी सजलं धजलं की तिला सुद्धा असं सजायला आवडतं. लगेच तिची साडी काढायची बरं का. अहो सजायला नाही, पण असंही तिला साडीची आठवण कधी झाली की तिला ती साडी आणि ज्वेलरी हवीच असते बरं का. तर त्या दिवशी लग्नाला जाताना सुद्धा ती साडी नेस, साडी नेस असं म्हणत होती. मग काय अशी मस्त हेअरस्टाईल केली आणि लेकीचे असे मध्ये मध्ये एक्सप्रेशन तुम्ही बघतायच कसे होते ते. एका जागी नीट बसेल तर शपथ. तिचं हलणं असं चालूच होतं आणि माझं सजवणं चालू होतं. मग काय आम्ही असा तयारी करून आता वर टेरेसवर जाणार आहे फोटोशूट करायला. बघूया काय माहिती लेक फोटोशूट करू देते की नाही, आता तेच बघायचंय बरं का. मग अशी क्यूटशी छोटी बिंदी लावली आणि लेकीला रेडी केला. नंतर लेकीने सुद्धा आपला चेहरा आरशात बघितला आणि बघा फायनली आमच्या लेकीचा लुक असा होता. तर मेकअप कसं वाटलं नक्की सांगा बरं का.
आणि आज आम्ही ना इथे फोटोशूट करायला आले आणि मस्त अशी माझ्या लेकीने नऊवारी घातली बरं का. तर असा फोटोशूट, हाय हाय करते नाही.
हाय.
तर असा आमचा फोटोशूट करायचं चालू आहे आणि
Good morning.
तर नवीन यूट्यूबरसाठी थोडीशी माहिती शेअर करायची वाटतो. म्हणजे आता माझा विषय म्हणजे तुम्ही म्हणाल की टेककडे वळते, तर असं काही नाही. जसं मला एक्सपिरियन्स पुढे पुढे येतोय तसंच मी तुम्हाला थोडंसं शेअर करते. तर जो नवीन यूट्यूबर असतो ना, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पुढे कसे जावं यासाठी प्रयत्न करतो. पण एक गोष्ट आहे, पहिल्यांदा आपण जर व्हिडिओ स्टार्टिंगला टाकतो, कुठलेही टाकतो.
म्हणजे एक आपलं नक्की नसतं कोणता आपण विषय निवडतो आणि स्टार्टिंगला तर माहीतच नसतं. पहिल्यांदा जेव्हा आपण सुरुवात करतो ना, तेव्हा काहीच माहीत नसतं, की कसं यूट्यूब चॅनल चालू करायचं किंवा कोणता विषय निवडायचा किंवा कोणता कंटेंट असतो. त्या कंटेंटमध्ये आपल्याला कोणते व्हिडिओ अपलोड करायचे हे सुद्धा माहीत नसतं. तर तसंच माझंही झालं होतं बरं का, सगळ्यांचंच होतं. तर माझ्याबद्दल मी थोडंसं शेअर करते, की स्टार्टिंगला ना मी म्हटलं, की आपण चला एक कुकिंग चॅनल चालू करूया. कुकिंग चॅनलमध्ये सगळे नाही का आज
तर आज आली अक्षय तृतीया आणि त्यानिमित्ताने मी सुद्धा साडी वेअर केली आणि
माझ्या लेकीने सुद्धा साडी वेअर केली आहे. तर सकाळपासून तिचं ना चालू होतं, की मला साडी घालायची आहे, मला मेकअप करायचा आहे, मला फोटोशूट करायचं आहे. तर तिला ना साडी खूप आवडते बरं का. तर आम्ही ना आता मध्यंतरी संक्रांतीला साडी घ्यायची होती, पण आमच्या घरी हळदी कुंकू होता ना, त्याच निमित्ताने आम्ही तिला हा एक साडी घेतली नऊवारी. तर तीच तिने ना कंटिन्यू आता ती साडी जशी आणली ना, तशी तिला ती कंटिन्यू नेसायची असते, नेसायला लागते. तर आजसुद्धा ना मी जेव्हा म्हणजे आता कसं झालंय, जेव्हा मी साडी नेसते ना, ती तिलासुद्धा ती साडी नेसवावीच लागते, नाहीतर ती मला नेसून देत नाही. तर आज ना जरा YouTubeबद्दल बोलूया. तर नवीन यूट्यूबर असतात ना, ज्यांचे चॅनल स्टार्टिंग स्टेज चालू झालेले असतात, त्यांच्या चॅनलला व्ह्यूज नसतात आणि सबस्क्रायबरसुद्धा नसतात. तर त्याबाबत थोडंसं ना बोलणार. व्हिडिओ करता करताच तुम्हाला सुद्धा थोडीशी माहिती द्यावी असं मला म्हणजे जेन्युइनली वाटतंय आणि मी तुम्हाला सुद्धा माहिती शेअर करते. तर मला वाटतंय की माझा चॅनल आता पुढे ग्रो करतोय, पुढे चाललेला आहे आणि खरंच त्याचं समाधान वाटतं बरं का. एकदा आपला चॅनल कुठेतरी ग्रो करायला लागला ना, की खरं वाटतं. पण ना काही लोकं असतात निगेटिव्ह आपल्या आजूबाजूला, ती ना आपल्याला ओढायचा प्रयत्न करतात, मागे खेचायचा प्रयत्न करतात. तर त्यासाठी ना त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही बरं का. आपल्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह लोकांपेक्षा ना निगेटिव्ह लोकं खूप असते. त्यांना आधी आयुष्यातून बाहेर काढायचं बरं का आणि मस्त आयुष्य करायचं. आपल्याला जे करायचं आहे ना ते करायचं आहे. म्हणजे कुणाचा विचार नाही करायचा इथे. आपल्याला म्हणजे लोकं काय आपल्याला पोसायला येणार आहेत का नाही. आपल्याला स्वतःला करायचं सगळं आणि स्वतःला जे आधी मग पहिल्यात महत्त्वाचं कसं आहे, पहिलं महत्त्वाची गोष्ट कशी आहे, आपल्याला जे वाटतं तेच आपण करायचंय. कुणाचं ऐकायचं नाही. तू हे कर किंवा तू ते कर. जसं लहान मुलांचं सुद्धा असतं. त्यांना जे आवडतं ना तेच ते करत असतात. की त्यांना आपण जबरदस्तीने डान्स क्लासला टाकलंय किंवा कुठेतरी एखादा कोर्स लावलाय कुठे किंवा एखाद्याला क्रिकेटमध्ये टाकलंय, पण त्याला इंटरेस्ट असला तरच तो ते पूर्ण काम करू शकतो. तसंच इंग्लिशचं सुद्धा आहे, म्हणजे कोणत्याही गोष्टीचं असू द्या, की आपल्या ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ना, त्याच गोष्टी आपण करायच्या बरं का. लोकांचं ऐकायचं नाही. आणि ना लोकं कसे असतात, माणूस पुढे नाही जायला निघाला ना, की त्यांना मागे खेचायचे किंवा त्यांच्यावर हसायचं, हां, तू हे करतेस नाही का, असं असतं त्यांचं. तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, म्हणजे निगेटिव्ह गोष्टींपासून खूपच दूर राहायचं बरं का. आणि आपण सुद्धा मनामध्ये निगेटिव्ह गोष्टी अजिबात आणायचं नाही.
तर ना माझं कसं आहे माहिती आहे, मला ना एखादी गोष्ट नवीन कळेल ना, तर मी ना 4 लोकांना सांगते, की असं करा, तर असं किंवा एखादी रेसिपी जरी असेल ना, तरी ही रेसिपी ना अशी कर किंवा माझ्या बहिणींना सुद्धा किंवा माझ्या ओळखीतले असतात, त्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांना सांगायचं असतं बरं का. आणि मी बऱ्याच गोष्टी ना, माझी एक छोटी बहीण, तर तिला ना मी शेअर करत असते, की हे असं कर. तर मला कोणतीही चांगली रेसिपी कळाली ना, की ती शेअर करत असते. तसंच तसंच या YouTubeच्या बाबतीत सुद्धा मला ना तुम्हाला काही गोष्टी शेअर करायच्या वाटतात, की यूट्यूब चॅनलमध्ये ग्रो कसं करायचं. जी आता तुम्ही ऑडियन्स बघतच असाल माझी नेहमी. तर तुम्हालाही वाटत असेल, की आमचंही म्हणजे प्रत्येकाला वाटतं ना आपलं काहीतरी असावं नाही का? यूट्यूब चॅनल असू द्या किंवा एखादा जॉब असू द्या किंवा एखादं काम असू दे. तर मला असं वाटतं, की मी जसं पुढे चालले ना, तसं 4 लोकांनी सुद्धा पुढे जावं. म्हणजे इन्स्पिरेशन असं नाही म्हणत आहे मी बरं का. म्हणजे मी इन्स्पायर करायला तरी अजून एवढी मोठी नाही झाली आहे. पण मी काही लोकांमध्ये आपण कसं बघून शिकतो. मुलंसुद्धा लहान आधी बघतात, शिकतात. म्हणजे कन्व्हर्सेशन करायला किंवा काही ॲक्टिव्हिटीज करायला ते आधी बघतात. उड्या मारायची असेल किंवा चालायचं असेल, तर ती मुलं आपल्याला ना अनुकरण करत असतात. तसंच की पुढे करतं का? तसं मला ही सुद्धा ना अनुकरण करते. म्हणजे शिकते की YouTubeला कुठे व्लॉगचे चॅनल कसे आहे, कोण-कोण पुढे आहे. तर त्यांचं बघून आपण शिकत असतो. तसंच मला सुद्धा वाटतं, की माझे ब्लॉगबद्दल म्हणजे मला थोडंसं शेअर करावंसं वाटतंय, की मी कशी ब्लॉग करते, एडिट कसं. तर ना माझा विषय कसा होता, की आपण यूट्यूब चॅनलला एखादा व्हिडिओ अपलोड केला, स्टार्टिंगला कसं गॅप घ्यायचा नाही. अजिबात गॅप घेतला ना, की आपले व्हिडिओज ना तिथेच डाऊन होतात. तर आपण गॅप नाही घ्यायचा, कंटिन्यू आपले व्हिडिओ टाकत राहायचा. आपला कोणता विषय आहे त्याच्यानुसार आपण पुढे ना व्हिडिओज टाकत नाही. तर आपल्या चॅनलवर ना जेव्हा ग्रीन सिग्नल येतो, जसं वरच्या बाजूने बाण असतो किंवा खालच्या बाजूने असेल तर त्याचा मिनिंग असतं की डाऊन होतं. आपले व्हिडिओज पुढे जातच नाही. पण जेव्हा ग्रीन ॲरोज असतो वरती आपल्या टाईम अवर्समध्ये, तर आपल्या चॅनलला नक्कीच ग्रो करणार आहे. तर त्याच परीने तुम्ही ना व्हिडिओज असे टाकायचे जसं त्याचं काहीतरी म्हणजे लोकांना आवडलं पाहिजे. एडिटिंगवर लक्ष द्या. एडिटिंग इन शॉर्ट ॲपने ना खूप छान होऊ शकते. तर आता ना आमच्या मॅडमला बसायचंच नाही, की चालली धावपळ. आणि तिचे पप्पासुद्धा आले वरती न्यायला. तर आता आम्ही घरीच निघालोय. आणि तिला उन्हात खेळायचं आहे. एक फोटोशूटसाठी आलोय, पण ना एकही फोटोशूट करून दिलं नाही तिने बरं का. आणि बघा चालली आहे पुढे. तर मंडळी कसं आहे माहिती आहे, आपण ना कोणत्याही गोष्टीसाठी थांबायचं नाही, पुढे चालत राहायचं. भले आपले व्हिडिओज बघू ना बघू, पण आपली कंटिन्यूटी ना महत्त्वाची आहे. आपण एक व्हिडिओ टाकला, 10 व्हिडिओ टाकला, म्हणजे किती युट्यूबर आहेत त्यांना ना 2-2, 4-4, 5-5 वर्षांनी सक्सेस मिळतं. काहींना लवकर सुद्धा मिळतं, त्यांची कंटिन्युटी असते, मेहनत असते. त्यांना YouTubeमध्ये सुद्धा ना मेहनत करायची आणि मेहनत कराल ना तरच त्याचा पण आहे. तर आजच्यासाठी ना एवढंच आणि ब्लॉग इथेच एंड करते, कारण आम्हाला पूर्ण शूट करायला मिळालं नाही. पण पुन्हा एकदा परत शेअर करेन नवी माहिती. तर इन ॲपमध्ये तुम्ही छान एडिटिंग करू शकता आणि इन्शॉट ॲप ना पेड अनपेड आहे बरं का. काही पेड करायचं नाही आणि छान फीचर्स आहेत त्याच्यामध्ये आणि पिक्सार्टमधून तुम्ही तुमचं बॅकग्राऊंड बनवू शकता आणि नंतर ना यूट्यूब जे थंबनेल आहे त्याच्यावर काम करा. थंबनेलसुद्धा आपल्याला काय काय ॲपमध्ये बघा क्लिअर येतात त्याचं बॅकग्राऊंड वगैरे, तर ते करा. तर चला तर मग आज इथे सेंड करते. बाय.